आम आदमी पार्टी अमरावती महानगरतर्फे सभानगर व यास्मीन नगर या संदर्भात मनपा प्रशासन यांना निवेदन देऊन कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. सोमवारी तेथील नागरिकांनी बोलावून आम्हा आम आदमी पार्टी युवा आघाडी अमरावती महानगरचे अध्यक्ष नागेश लोणारे व उपाध्यक्ष नईम शेख तेथील स्थानिक रहिवासी त्यांनी त्यांच्या नगराची वास्तविकता मांडली. तेथील राहणारे सय्यद सलीम यांची पत्नी रस्त्यावर चालता येत नसल्याने पाय घसरून पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला दुखापत झाली व त्यांना रुग्णालयात दाखल केले असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. कचरा उचलण्याकरिता कुठलीही गाडी येत नाही, नाली साफसफाई करायला कुणीही येत नाही. कचऱ्याचे ढीग रस्त्याच्या बाजूला पडलेले व सर्व्हिस लाईनमधील घाण पाणी रस्त्यावर येत असते. सभानगर व यास्मीन नगर येथे रस्त्यावर तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकून येण्या जाण्याकरिता रस्ता करून द्यावा अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. यासोबतच लहान मुले, वृद्ध व्यक्ती यांना रस्त्यांवरून चालता येत नाही, नमाज करायला सुद्धा जाता येत नाही. हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे असे मनपा प्रशासनाकडून दिसून येते. आयुक्त यांनी गांभीर्याने लक्ष वेधून येथील नागरिकांना न्याय द्यावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे. यावेळी सय्यद निसार, अब्दुल जब्बार, शेख रफीक, शेख आरिफ, सलीम खान, शेख रयाज, सय्यद रिजवान आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी, मैं ये कह रहा हूँ कि ये यास्मीन नगर का जो रोड है ना, ये बहुत ज़्यादा ख़राब हो चुका है। इसमें रास्ते में चलते भी नहीं आ रहा है। इसमें पूरे सर्विस गलिया का जो पानी आ गया है, ये रोडों पर आ गया है। इस वजह से बहुत ज़्यादा तकलीफ हो रही है। यहाँ से मस्जिद में जाने के लिए रास्ता नहीं है। अब बच्चे भी गिर रहे हैं, ये सब आदमी गिर रहे हैं, यहाँ पर सबको तकलीफ हो रही है। हम ये बात कह रहे हैं आप लोगों से।
मी नागेश लोणारे, शहर अध्यक्ष, आम आम आदमी युवा आघाडी अमरावती. मला सभानगर, यास्मिन नगर या ठिकाणाहून नागरिकांचे फोन आले की त्यांच्याकडे जो एरिया आहे त्या एरियाचे जे रस्ते आहेत तेथील सर्व्हिस गल्ली ते पुरी नालीतलं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे आणि तिथल्या लोकांना इथे चालणंही होत नाही आहे. अशा प्रकारची गंदगी यांना या गंदगीचा सामना करावा लागून आला आणि याकडे कुठलंही मनपा प्रशासन गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. त्यानिमित्त आम्ही या आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी या एरियाचा आम्ही जायजा घेतला आणि इथे समोरच्या घर जे आहे, काय नाव आहे तुमचं?
सय्यद सलीम यांच्या पत्नी इथे पाय फिसलून पडल्या आणि त्यांच्या डोक्याची नस इथे फाटलेली आहे आणि त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलेलं आहे. तरी मनपा प्रशासनाने ह्या यास्मिन नगर आणि सभानगर या ठिकाणकडे गांभीर्याने लक्ष देऊन इथल्या लोकांना, इथल्या जनतेला न्याय द्यावा याकरिता आम्ही आम आदमी पार्टीकडून निवेदनही दिलं होतं की या एरियात तात्पुरत्या स्वरूपामध्ये मुरुम टाकून देण्यात यावं. पण कॉन्ट्रॅक्टरवाल्याकडून बोलणं असं होत आहे की आम्ही मुरुम टाकलेला आहे, पण आज आम्ही वास्तविकता ज्या एरियातून आम्ही या एरियाची वास्तविकता पाहिली की इथे कुठल्याही प्रकारचा मुरुम वगैरे काही पडलेला नाही. तरी कॉन्ट्रॅक्टरवर आपण मनपा प्रशासनाने आदेश देऊन या यास्मिन नगर आणि सभानगरमध्ये मुरुम टाकण्याचे तात्पुरत्या स्वरूपात त्यांना मुरुम टाकून इथल्या लोकांना न्याय मिळेल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय Maharashtra.
Vidarbha news bureau, Amravati.